सत्य समाचार मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल सिलेक्ट करा. नमस्कार, सत्य समाचार मराठी न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी असलम रंगरेज. चला पाहूया आजच्या विशेष घडामोडी.
खानदेश भूषण प्रशांत पाटील, प्रचिती पब्लिक स्कूलचे संस्थापक यांच्या संकल्पनेतून पिंपळनेर शहर येथे आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी फन फेअर हा कार्यक्रम घेण्यात आला. फन फेअर कार्यक्रमाला विशेष आकर्षक ठरले मराठी अभिनेता सचिन कुमावत, विनोदी कलाकार विलास शिरसाट यांच्या विशेष उपस्थितीत शाळेतील विद्यार्थ्यांनी गीत सादर केले. तसेच या आनंद मेळाव्यात गावरान खाद्य महोत्सव, बालजत्रा, महिलांचे पारंपरिक खेळांसह विविध खेळणी व वेगवेगळे स्टॉल बालगोपाळांसह पालकांना आकर्षण करत होते. या आनंद मेळाव्यावर संस्थेचे समन्वयक राहुल अहिरे, मुख्याध्यापिका अनिता पाटील यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी बारकाईने लक्ष देऊन होते. विद्यार्थ्यांचा पालक वर्ग, गावकरी मोठ्या संख्येने आनंद मेळाव्याचा आनंद घेताना दिसून येत होते. सत्य समाचार मराठी न्यूज साठी दिनेश पाटील, पिंपळनेर.
वरवंटा ठेचायला खलबत्ता, पाटाणी वरवंटा ठेचायला खलबत्ता, वांग्याचं काय होणार नाही, जिऱ्याचं मोहरीशी भांडण बाय.
होची बिची होऊ दे थोडीशी मिरचीची फोडणी, येणार रंगाची वाजणार शिट्टी कुकरच्या आधी बाय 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 ग.
डोक्याला भार रशाचा फार, भाकरीच झालाय चमत्कार, सुरीची धार मधून पार दुरून.
सत्य समाचार मराठी न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल सिलेक्ट करा.